काल काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि दहशतवाद्यांनी पर्यटकांना टार्गेट केल्याचं आपण पाहिलं. खरं तर पुण्यातील काही पर्यटक जे आहेत ते काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले होते. त्यातील दोन नागरिक मृत्युमुखी पडल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. त्यापैकीच संतोष जगदाळे यांचे शेजारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपण. खरं तर ह्या हल्ल्याची माहिती काल समोर आलेली आहे. आपण बघतो की या संपूर्ण परिसरामध्ये एक भयान शांतता पसरलेली आहे. तुमच्यापर्यंत आतापर्यंत कुठली माहिती समोर आलेली आहे? तुम्ही त्यांच्यापैकी कोणाशी संपर्कात आहात?
खरं तर हे सगळे जे पर्यटक तिथे गेले ते त्यांचा चांगला वेळ घालवण्यासाठी तिथे गेलेले होते. त्यांच्या कुटुंबासोबत काही क्षण तिथं व्यतीत करायला गेले होते, पण त्यांच्यासोबत हा असा ब भ्याड हल्ला त्यांच्यावर झाला. काल दुपारी साडेचार पाचच्या आसपास ही ब बातमी मीडियातर्फे सगळीकडे पसरली आणि तेव्हाच आम्हाला कळालं. त्यानंतर आम्ही इथे सगळे जमा झालो आणि सुरुवातीला इंजुरी झालेली आहे असं आम्हाला सगळ्यांना कळवण्यात आलं होतं. आणि संतोष जगदाळे, त्यांचं कुटुंब आणि त्यांच्यासोबत त्यांचे एक मित्र गणबोटे म्हणून ते गेलेले आहेत. त्या दोघांवरतीही हल्ला झालेला आहे अशी प्रा प्राथमिक माहिती आम्हाला तिथून मिळाली.
यांच्यासोबत आणखीन कोण होतं? यांच्या कुटुंबातलं आणखीन कोण कोण त्या ठिकाणी गेलेलं होतं? त्यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का?
त्यांची मुलगी, संतोष जगदाळे यांची मुलगी, मिसेस आणि मित्र आणि त्यांच्या मिसेस असे हे पाच जण सोबत गेलेले होते. त्यांच्यापैकी त्यांच्या मुलीशी आत्ता सकाळी बोलणं झालेलं आहे आणि मीडियातर्फेच आत्ता कळत आहे की म्हणजे त्यांना मारले गेलेलं आहे, मृत्युमुखी ते पडलेले आहेत. आणि आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, मुरलीधर अण्णा मोहोळ केंद्रीय मंत्री हे सगळे या कुटुंबाशी टचमध्ये आहेत. कंटिन्युअस त्यांच्याशी बोलणं चालू आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना आश्वस्त केले की जेवढ्या जास्त पद्धतीने आम्हाला या कुटुंबासोबत लवकर त्यांना तुम्हाला परत आणता येईल तेवढं आम्ही आणू आणि त्याची काळजी आम्ही घेतोय.
खरं तर आपण बघितलं की कुटुंबातले नागरिक अजूनही या सगळ्या प्रकरणावरून धक्क्यात आहेत. तुम्ही आता त्यांना भेटला आतमध्ये जाऊन, काय तुमचं बोलणं झालेलं आहे? काय माहिती दिली आहे का त्यांनी?
आता तर त्यांची मनस्थिती नाही आहे त्यांना आता बोलण्यासारखी, पण ते ॲक्च्युली आम्हाला फक्त आसावरीशी मगाशी बोलणं आलं तर ते बोलले आम्हाला रिसीव्ह करायला तुम्ही या, त्यांचं सामान माझ्यासोबत आहे आणि एक सहा वाजेपर्यंत येतात तिथं.
बरं. काका, तुम्ही त्यांचे कोण आहात? आणि आपण बघितलं की अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. माणूस फिरायला गेलेला असतो आणि अचानक अशी बातमी येते. तुम्हाला यांच्याकडून काय माहिती आहे?
नाही, कुठलीही अशी घटना घडली की आपल्या नगरात अशी जर काही घटना घडली तर तिथे त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्याच भावनेतून आम्ही तिथे उभे आहोत त्यांच्या पाठीशी.
तुम्ही आत्ता जो प्रश्न विचारला की त्यांची मनस्थितीच मुळात बोलण्यासारखी नाही आहे, त्यामुळे त्यांना फक्त धीर देणं एवढंच आपल्या हातात आहे. आणि मी मीडियालाही आवाहन करतो की त्यांनीसुद्धा त्या पद्धतीने संयमित पद्धतीने प्रकार हाताळावा.
बरं. दादा, काय सांगाल, तुम्ही सगळे खरं तर आता त्यांना भेटायला गेलेलं होतं, तुम्ही म्हणालात की त्यांच्या मुलीशी तुमचं बोलणं झालेलं आहे, त्यांच्या पत्नीची काय परिस्थिती आहे? काल मुरलीधर मोहोळांनी पण सांगितलं की त्या धक्क्यामध्ये आहेत प्रचंड. आसावरीने तुम्हाला काय सांगितलंय?
खरं तर ते तुम्ही म्हणला तसं ते दोघंही धक्क्यामध्ये आहेत, त्यांची मुलगी आणि पत्नी. आणि खरं तर हा भ्याड हल्ला आहे, खूप भेदरलेले आहेत. तर मी जसं आत्ता म्हणालो की या सगळ्याचा निषेध आम्ही इथले सगळे सामाजिक काम करणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे या सगळ्या हल्ल्याचा निषेध करतो. आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि या कुटुंबांना ते जे दुःख पचवायची ताकद देवो, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे.
कौस्तुभ गणबोटे जे आहेत, ह्यांचे मित्र आहेत, त्यांच्या कुटुंबियांशी काही बोलणं झालंय?
नाही, त्यांच्या कुटुंबियांशी नाही झालं, पण यांच्या फॅमिलीसोबतच ते आहेत.
हं.
त्यांच्या मुलींनीच, त्यांच्या मुलीसोबतच ते सगळे फॅमिली एकत्रच आहे.
अच्छा.
त्यामुळे जे काय बोलणं होतं आहे त्या त्यांच्या त्या मुलीमार्फतच होतं आहे सगळं.
साधारण किती दिवसांसाठी हे कुटुंब गेलेलं होतं आणि अचानक ही घटना घडली आहे, खरं तर आता आपल्याला माहितीच आहे, त्यामुळे किती दिवसांचं हे प्लॅनिंग होतं, काय सांगाल?
सहा सात दिवसासाठी हे गेले होते अशी प्राथमिक माहिती मिळते. तीन दिवसापूर्वी हे कुटुंब इथून गेलं होतं.
हं.
आज काहीतरी तिसरा चौथा दिवस आहे.
बरं, तर आपण बघतोय की कर्वेनगर परिसरामध्ये राहणारं हे जगदाळे कुटुंब आहे आणि संतोष जगदाळे या व्यक्तीचा या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. खरं तर त्यांची लेक आणि त्यांची पत्नी या सगळ्यांच्या संपर्कामध्ये आहे. आज संध्याकाळी सहाच्या सुमारास त्यांचं पार्थिव पुणे विमानतळावरती येणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या संपूर्ण परिसरामध्ये एक भयान शांतता पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांचं पार्थिव संध्याकाळी सहा वाजता पुण्यामध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील आणि याबाबतच्या आणखीन अपडेट्स जे आहेत त्या समोर येतील. तत्पूर्वी या कुटुंबाची मानसिकता नाही आहे या संपूर्ण प्रकरणावरती बोलण्याची. खरं तर कुठलंही कुटुंब या अशा हल्ल्यामुळे भेदरून जाईल अर्थातच, आणि तशीच परिस्थिती सध्या पाहायला मिळते. खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना ही घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुण्यातील दोन कुटुंबाचे कर्ते पुरुष गेल्याचं खरं तर आता समोर आलेलं आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.